चार राज्यांच्या भाविकांच्या उपस्थितीत बोंबळी बुद्रुक येथे बाल हनुमान मंदिराचा आराधना होणार साजरा. देवणी तालुक्यातील बोंबळी बुद्रुक येथे सहा जानेवारी रोजी बाल हनुमान मंदिर जागृत देवस्थान येथे राजकीय, सामाजिक व आध्यात्मिक क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत आराधण्याचं आयोजन करण्यात आलं. देवणी तालुक्यातील बोंबळी बुद्रुक हे गाव आध्यात्मिक आणि धार्मिक गाव म्हणून गावची ओळख. या गावचं आराध्य ग्रामदैवत बाल हनुमान हे नवसाला पावणारा देव म्हणून देवाची मोठी ख्याती. या देवाला latur जिल्ह्यासह राज्यातून भाविक या कार्यक्रमाला उपस्थित राहणार असल्याचं आयोजक हबप ज्ञानोबा माऊली दशरथ कारभारी महाराज बोंबळी बुद्रुक यांच्या वतीनं सांगण्यात येत आहे. बाल हनुमान देवस्थान आराधण्यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून किल्लेमठ संस्थानचे गुरु जयेशगिरी महाराज, लातूरचे माजी पालकमंत्री तथा आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील, विधान परिषद सदस्य रमेश आप्पा कराड, उदगीरचे माजी आमदार गोविंदराव केंद्रे, भालकीचे माजी आमदार प्रकाश खंड्रे, हेरचे माजी आमदार धर्माजी सोनकवडे, गुलबर्ग्याचे भाजपा सहप्रभारी ईश्वरसिंग ठाकूर, काँग्रेस प्रदेशचे सरचिटणीस अशोकराव पाटील निलंगेकर, राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष बसवराज पाटील नागराळकर, काँग्रेसचे प्रदेश सचिव तथा उदगीरचे माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे, उद्योजक अनंत पाटील वलांडीकर, latur जिल्हा बँकेचे संचालक दिलीप पाटील नागराळकर, जिल्हा बँकेचे संचालक भगवानदादा पाटील तळेगावकर, चेअरमन दगडू साळुंके, संगायो अनुदान योजना रेणापूरचे अध्यक्ष वसंतराव करमुडे, वृद्ध साहित्यिक कलावंत उपाध्यक्ष ज्ञानोबा माऊली भिसे, देवणीचे उद्योजक मल्लिकार्जुन अप्पा मानकरी, डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष अरविंद भातांब्रे, आरपीआय जिल्हाध्यक्ष अंकुशजी ढेरे, देवणी भाजपचे ज्येष्ठ नेते हवगीराव पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य बालाजी कारभारी, पत्रकार जीवन व्यंकटराव जाधव, पत्रकार सतीश बिराजदार, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पाटील जवळगेकर, भाजपा ज्येष्ठ नेते बसवराज पाटील देवणीकर, आध्यात्मिक आघाडी मराठवाडा संयोजक ज्ञानोबा माऊली बरमदे, बाजार समितीचे माजी सभापती गोविंदराव भोपणीकर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष भगवान पाटील, माजी उपसभापती देवणी शंकरराव पाटील देवणीकर, बिदरचे भाजपा नेते नंदकुमार साळुंके, प्रसिद्ध बालरोग तज्ज्ञ डॉक्टर दिनकर मोरे, कर्नाटक राज्य भाजप विभागीय विस्तारक व्यंकटराव लाळे, भालकीचे माजी सभापती मारुतीराव मगर, देवणी पंचायत समितीचे माजी सभापती सविता धनराज पाटील, बिदर जिल्हा परिषद सदस्य सुधीर काडादी, latur राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष भरत सूर्यवंशी, माजी सभापती संजीव रेड्डी पाटील जवळगेकर, डॉक्टर अजित पाटील बोराळेकर, पत्रकार तथा आरपीआय तालुका अध्यक्ष विलास वाघमारे, ग्रामसेवक दिलीप सुतार, latur विभागीय सहआयुक्त समाज कल्याण शिवकांत चिकुर्ते, देवणी तहसीलदार गजानन शिंदे, देवणी गटविकास अधिकारी सोपानराव अकेले, देवणी पाटील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुदास गुटे, मेहकरचे पोलीस निरीक्षक शिवकुमार बळतेसह अनेक मान्यवर बाल हनुमान मंदिर देवस्थान व बोंबळी ग्रामस्थांच्या वतीनं भव्य सत्कार संपन्न होणार असून या आराधना कार्यक्रमाला जास्तीत जास्त भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन आयोजक हबप ज्ञानोबा माऊली दशरथ कारभारी व बोंबळी बुद्रुक गावच्या ग्रामस्थांनी केलं आहे.
कृष्ण हरी. बाल हनुमान मंदिर जागृत देवस्थान बोंबळी बुद्रुक येथे चालत असलेल्या आराधनानिमित्त मी सर्वांना निमंत्रण देत आहे की कर्नाटक सीमा भागावरील एक छोटंसं गाव म्हणजे बोंबळी बुद्रुक, वलांडीपासून तीन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या गावामध्ये हनुमान मंदिर जागृत देवस्थान येथे प्रभू आप्पा स्वामी यांच्या कृपे कृपे व कृपेने व आशीर्वादाने चालत असलेला आराधना हा एक येणाऱ्या एक वर्षापासून भव्यदिव्य असे आराधने होत आहेत. तरी येणारा हा सहा जानेवारी दोन हजार चोवीस चा आराधना हा आमच्या वाट्याला आलेला आहे. तरी हरिभक्त परायण ज्ञानोबा माऊली महाराज बोंबळीकर यांच्या वतीनं व माझ्या वतीनं येणाऱ्या सर्व मान्यवरांचे, भाविक भक्तांचे व शैक्षणिक राजकीय क्षेत्रातील सर्व मान्यवरांचे स्वागत करत आहे आणि आमच्या आराधनाला यावी ही नम्र विनंती करत आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी या आराधण्यास येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी व या आराधण्याचा लाभ घ्यावा ही अशी नम्र विनंती करत आहे. रामकृष्ण हरी.
बाल हनुमान मंदिर जागृत देवस्थान, बोंबळी बुद्रुक, तालुका देवणी, जिल्हा latur. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते की सहा एक दोन हजार चोवीस वार शनिवार या दिवशी माझे बंधू ज्ञानोबा दशरथ कारभारी यांची आराधना आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी उपस्थिती द्यावी ही नम्र विनंती. मान्यवर येणार आहेत. परिवाराच्या वतीने आमंत्रित करतो की श्री मान्यवर येणार आहेत. आमदार, खासदार, राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक सगळे आमंत्रित करण्यात येते की येत्या सहा तारखेला उपस्थिती असावी अशी नम्र विनंती कारभारी परिवाराच्या वतीने न नम्र विनंती.
जागृत देवस्थान बाल हनुमान मंदिर बोंबळी बुद्रुक इथूनच मी ज्ञानोबा माऊली महाराज बोंबळीकर बोलतोय. येत्या सहा जानेवारीला वार शनिवार माझा आराधना आहे आणि त्या आराधण्याला सर्व मी माझे क्षेत्रातील, आध्यात्मिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील आणि माझ्या मित्र क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील आणि सामाजिक क्षेत्रातील सर्व माझ्या भाविकांना, मित्रांना आग्रहाची विनंती करतो की आमच्या जागृत देवस्थानावर तुम्ही उपस्थिती लावावी ही माऊली महाराज बोंबळीकर यांची आग्रहाची विनंती आहे.
येणाऱ्या सहा तारखेला माऊली महाराज बोंबळीकर यांच्या आराधनेचा कार्यक्रम आहे. तरी प- धार्मिक, आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील सर्व पाहुणे आमंत्रित केलेले आहेत. त्यांनी येणार आहेत तर पंचक्रोशीतील सर्व भाविकांनी या आराधना पंक्तीचा लाभ घ्यावा.